नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. उपवासासाठी खास आज आपण वरई किंवा भगरचा चिवडा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी एक कप इतकी भगर घेतलेली आहे, अर्धा कप साबुदाण्याचं पीठ, एक वाटी makhana घेतलेला आहे, अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेत, दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, एक टेबलस्पून पिठी साखर, चवीनुसार मीठ, आठ ते दहा काजू, आठ ते दहा बदाम आणि दहा ते बारा किशमिश घेतलेले आहेत. इथे आपण जी एक कप इतकी भगर घेतलेली आहे ती आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक पीठ याचं दळून घेणार आहोत. इथे आपलं भगरचं पीठ बनून तयार झालेलं आहे. हे बघा, आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया. गॅसवरती एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण makhana काढून घेणार आहोत आणि अगदी कोरडाच मंद गॅसवरती छान कुरकुरीत होईपर्यंत परतून घेणार आहोत. makhana इथे आपण छान परतून घेतलेला आहे. आता आपण हा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. सेम कढईमध्ये आपण दीड कप इतकं पाणी काढून घेणार आहोत. हा एक कप आणि आणखीन आपण यामध्ये अर्धा कप इतकं पाणी काढून घेणार आहोत. यामध्येच आपल्याला चवीनुसार मीठ काढून घ्यायचं आहे. पाण्याला इथे उकळ यायला सुरुवात झालेली आहे. यामध्येच आपण एक टीस्पून इतकं साजूक तूप काढून घेऊया आणि पाण्याला छान खळखळून उकळी आणून घेऊया. पाण्याला इथे उकळ आलेला आहे. आपण जे भगरचे पीठ तयार करून घेतलेलं ते सर्व पीठ आपल्याला यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि आपण भाकरीला जशी उकड काढून घेतो त्या पद्धतीने याची उकड काढून घ्यायची आहे. तर गॅस इथे मी बारीक करून घेतलेला आहे. गरम पाण्यामध्ये आपल्याला पीठ व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. याच पद्धतीने आपण आणखीन एक ते दोन मिनिटांसाठी हे असंच हलवून घेणार आहोत. पिठाचा इथे छान गोळा झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. भगरची आपण जी उकड काढून घेतलेली ती मी एका ताटामध्ये काढून घेतलेली आहे. यामध्येच आता आपल्याला अर्धा कप इतकं साबुदाण्याचं पीठ ऍड करायचं आहे. तर थोडं थोडं करून आपण हे गरम असतानाच व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
उर्वरित सर्व पीठ यामध्ये मी काढून घेते आणि आणखीन एक ते दोन मिनिटांसाठी व्यवस्थित चमच्याने याच पद्धतीने मिक्स करून घेते. दोन्ही जिन्नस इथे आपण व्यवस्थित एकजीव करून घेतलेले आहेत. इथे आपली उकड सुद्धा कोमट झालेली आहे. आता आपल्याला हे हातानेच व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि लागेल तसं थंड पाण्याचा तुम्ही असा शिंपडा मारून या पद्धतीने हे पीठ मौसूद मळून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने आपण हे पीठ व्यवस्थित मौसूद होईपर्यंत मळून घेऊया. इथे आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. इथे मी थोडंसं तेल घेतलेलं आहे. या पद्धतीने हातावरती लावून थोडंसं आपल्याला हे पीठ तेलाचा हात लावून मळून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपण हे थोडंसं मळून घेऊया. इथे मी एक सोऱ्या घेतलेला आहे आणि अगदी छोटी प्लेट असते ती त्यामध्ये लावून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये हे पीठ भरून घेणार आहोत. जेवढं पीठ बसेल तेवढं हातावरती मळून या पद्धतीने आतमध्ये घट्टसर असं दाबून भरून घ्यायचं आहे. हे बघा, आता आपण लगेचच याची शेव तयार करून घेणार आहोत. गॅसवरती आपण कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि गॅस बारीक करून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये शेव पाडून घेऊया. हे बघा, गॅस आता आपल्याला मीडियम करून घ्यायचा आहे आणि सुरुवातीचा आपल्याला एक मिनिटभर अशीच ही शेव ठेवून घ्यायची आहे. मिनिटभर आपण हे असंच ठेवून घेणार आहोत. आता आपण शेव उलटून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित तळून घेणार आहोत. इथे आपली शेव तळून तयार झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊया आणि उर्वरित सर्व याच पद्धतीने शेव तयार करून घेऊया. इथे आपली सर्व शेव तळून तयार झालेली आहे. आता आपण ही बाजूला ठेवून घेऊया. आता आपण शेंगदाणे तळून घेणार आहोत. तर सर्व शेंगदाणे इथे मी तेलामध्ये काढून घेते. अगदी मंद गॅसवरती छान खरपूस आपण शेंगदाणे तळून घेणार आहोत.
इथे आपले शेंगदाणे छान खरपूस तळून तयार झालेले आहेत. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. यामध्येच आता आपण काजू, बदाम आणि किशमिश सुद्धा तळून घेणार आहोत. तर सर्व मी तेलामध्ये काढून घेते. अगदी मंद गॅसवरतीच आपल्याला अगदी एक ते दोन मिनिटसाठी हे तळून घ्यायचे आहेत. काजू, बदाम आणि किशमिश सुद्धा तळून झालेले आहेत. काढून एका प्लेटमध्ये घेऊया. कडल्यामध्ये मी एक टेबलस्पून इतकं तेल गरम केलेलं आहे. त्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली मिरची काढून घेणार आहोत आणि ही मिरची छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहोत. जर का तुम्ही उपवासाला कढीपत्ता खात असाल तर तुम्ही कढीपत्ता सुद्धा इथे तळून वापरू शकता. इथे आपली मिरची सुद्धा तळून झालेली आहे. गॅस बंद करून घेऊया आणि हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. शेव इथे पूर्णपणे थंड झालेली आहे. आता आपण ही थोडीशी चुरून घेणार आहोत. इथे आपण सर्व शेव चुरून घेतलेली आहे. यामध्येच आता आपण तळून घेतलेले शेंगदाणे, काजू, बदाम, किशमिश आणि मिरची सुद्धा काढून घेणार आहोत. यामध्येच आपण makhana सुद्धा काढून घेऊया. चवीपुरतं मीठ आणि पिठी साखर. आता आपण सर्व जिन्नस व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घेऊया. इथे आपला वरई चा चिवडा बनून तयार झालेला आहे. पटापट आता आपण याची प्लेटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपला वरई चा चिवडा बनून तयार झालेला आहे. हवाबंद डब्यामध्ये ठेवल्यास हा चिवडा महिनाभर आरामात टिकतो, अजिबात मऊ पडत नाही. जर का तुम्ही या पद्धतीने वरई चा चिवडा कधी बनवला नसाल तर एकदा नक्की बनवून बघा व तो कसा झाला आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Pooja's Recipesला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.